नावंढे गावाजवळ गोदरेज कंपनीचे कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहे. विकासकाने शेतकऱ्यांच्या शेतीकडे जाणारे रस्ते, विद्युत खांब बंद केलेत. गावाची पिण्याची पाईपलाईन तोडली आहे. शासनाच्या नियमांचे उल्लंघन करीत उत्खनन केले आहे. तसेच सात कोटी दंडाची रक्कम अजून भरली नाही. वन विभागाच्या जागेत अतिक्रमण करून वृक्षतोड केली आहे. विकासक याने शासकीय मालमत्तेचे नुकसान, अटींचे उल्लंघन केल्याने परवानगी रद्द करावी या मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष कंपनीविरोधात मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी आमरण उपोषण जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली करणार असून उपोषणाचे निवेदन पत्र खालापूर तहसीलदार व पोलीस ठाण्यात दिले आहे. गोदरेज कंपनीने या कामासाठी गावकऱ्यांच्या जमिनी काही वर्षांपूर्वी कवडीमोल खरेदी केल्या आहेत. त्यावेळी कंपनीने स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देऊ असे आश्वासन ग्रामस्थांना दिले होते. स्थानिकांना रोजगार न देता प्रोजेक्ट लगत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीकडे जाणारे रस्ते, नाले नष्ट करण्यात आले आहे. नळपाणी योजनेची पाईपलाईन होती, यावर शासकीय निधी खर्च करण्यात आला आहे, याची माहिती लपवली आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस अ रस्त्याच्या भूसंपादन केलेल्या जागेवर पार्किंग तसेच रस्ता रुंदीकरण क्षेत्रात विक्री कार्यालय उभारले आहे. तसेच प्रत्यक्ष विकास करतेवेळी नैसर्गिक जलप्रवाहाला अडथळा निर्माण केल्याचे दिसून येत आहे. उत्खनन करताना सात कोटी एकवीस लाख अकरा हजार नऊशे चौतीस रुपये दंड लावला आहे. प्रोजेक्ट लगत पाताळगंगा उपनदी वाहत आहे. नदीलगत शासकीय नियमाप्रमाणे रेड लाईन, ब्लू लाईन मोकळे सोडणे बंधनकारक असतानाही प्लॉटिंग केले आहे. अशा अकरा मागण्याचे निवेदन तहसीलदार अभय चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल पाटील, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्याकडे ग्रामस्थांनी दिले आहे. मुजोर कंपनी व्यवस्थापक काही गुंडांना हाताशी धरून स्थानिक शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणूनच त्यांच्याविरोधात नावंढे, घोडिवली, बीड, जांभरुक पंचक्रोशीतील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनीही आंदोलनात उपस्थित राहण्याचे आवाहन तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांनी केले आहे.
आज आम्ही सर्वांनी तहसीलदार साहेब, पी I, U S साहेबांना पत्र दिलेलं आहे. नावंढे ग्रामपंचायतमध्ये गोदरेज कंपनी ज्या पद्धतीने त्यांनी काम चालू केलेलं आहे, काम करत असताना कंपनी पूर्णपणे नियमाचं उल्लंघन करत आहे. आम्ही कंपनीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्याच्यावर चर्चा केली असता कंपनीने आम्हाला कुठल्या प्रकारे सहकार्य नाही केलं. नियमाचं उल्लंघन असं आहे का त्यांनी बिनशेती करताना जे काय शासनाला अटी घालून दिल्या होत्या त्या सर्व अटींचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे.
शेतकऱ्यांकडे जाण्याचा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. जुने नाले आहेत, ओढे आहेत, ते बंद केलेले आहेत. बाजूला जे फॉरेस्ट आहे त्या फॉरेस्टमध्ये त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. शासनाने त्यांना सात कोटीचं दंड आकारलेला आहे, ते कुठल्या प्रकारचे दंड ते भरत नाही आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये स्थानिकांचा जे पाण्याची पाईपलाईन आहे ती पाईपलाईन त्यांनी बंद केलेली आहे. बोरवेल आहेत त्या बोरवेल त्यांनी बंद केलेल्या आहेत. गोदरेज कंपनीची अरेरेवी आहे, काही गुंडांना त्यांनी हाताशी धरलेले आहेत आणि ते तालुक्यामध्ये गुंडगिरीचं वातावरण तयार करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आम्ही शुक्रवारी त्यांनी आम्हाला फोन केलं का आम्हाला एक दिवसाचा वेळ वाढून द्या. आम्ही त्यांची वाट पाहिली. आजपर्यंत त्यांनी आमच्याशी कुठल्या प्रकारे चर्चा करण्यासाठी कॉन्टॅक्ट केलेला नाहीये. नाही असो आम्ही हा उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली उद्या गोदरेज कंपनी समोर तालुक्यातील सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व स्थानिक नावंडे ग्रामपंचायतचे घोडवली, बीड, जामरूप या सर्व ग्रामपंचायतचे जे कार्यकर्ते त्या ठिकाणी उद्या अकरा वाजता जमणार आहेत. सकाळी साडेदहा वाजता सुधाकर भाऊ घारे यांची पत्रकार परिषद होईल. अकरा वाजता गोदरेज कंपनीच्या समोर आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण करणार आहेत.
स्थानिक शेतकऱ्यांना विचारात न घेता स्थानिक पुढाऱ्यांचे ऐकून शेतीकडे जाणारे रस्ते बंद केलेत, पाणी योजनाची वाट लावली आहे. अशा मुजोर कंपनी व्यवस्थापनाविरोधात आंदोलन करीत आहेत, अशी तीव्र प्रतिक्रिया स्थानिक आणि राष्ट्रवादीचे नेते शेखर पिंगळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
तीस तारखेला सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथे गोदरेज वूड साईड जे प्रोजेक्ट आहे, जो नावंडे ग्रामपंचायतीमध्ये आणि नावंडेच्या हद्दीमध्ये, तिथे आम्ही उपोषणाला बसणार आहोत. उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की कुठल्याही प्रकारे स्थानिकांना विचारात न घेता, जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांना विचारात न घेता एका स्थानिक पुढाऱ्याच्या ऐकून ते स्थानिकांवर अन्याय करतायत. त्याच्यासाठी आम्ही उद्या भाऊंच्या नेतृत्वाखाली व उपोषण करणार आहोत. अमरण उपोषण आम्ही करणार आहोत. गोदरेजनी तिथल्या आमच्या वॉटर स्कीमच्या पाईपलाईन असतील, विहिरी असतील, बोरिंग असतील, तर संपूर्ण त्यांनी डिस्ट्रॉय केलेले आहेत, मोडून काढलेले आहेत. आम्हाला कुठल्याही प्रकारे स्थानिकांना विश्वासात न घेता त्यांचा जो मजुरीपणा चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही उद्या उपोषण करणार आहोत. आम्ही सगळे स्थानिक पंचक्रोशीतील नागरिक, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका खालापूर तालुक्याच्या वतीने आम्ही तिथे उपोषण करणार आहोत. भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना धडा शिकवण्यासाठी हा उपोषण करणार आहोत.
या प्रसंगी तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, युवा जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, शेखर पिंगळे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, मतदारसंघ उपाध्यक्ष बाबू पोटे, युवक मतदारसंघ अध्यक्ष गौरव दिसले, तालुकाध्यक्ष अमर मानकवले, कार्याध्यक्ष कुणाल पाटील, संजय पिंगळे, रोहिदास पिंगळे, रामदास हडप, अनंता हडप, निलेश हडप, प्रसाद पाटील, अनिल पिंगळे, विजय ठोकळे आदी उपस्थित होते. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.